हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी Varsharani choudhary, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर सुंदर अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे. तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग. आणि उद्यावर आता होळीचा सण आलाय, पण शेतातलं काम चालू असल्यामुळे घरातली साफसफाई काही करायला झालं नाही. आज नेमकंच आजच्या दिवस म्हटलं शेतामध्ये काम करावं आणि उद्या मग शिमग्याचा सण कसा संध्याकाळी साजरा करतात ना, मग उद्या दिवसभर करेल साफसफाई. साफसफाई म्हणजे काय करायचं, घरातली लादी पुसून काढायची, वरांडा धुवायचा, दरवाज्यातलं अंगण सारून काढायचं, झालं सणासाठी टकाटक. तर ते उद्या करायचं असं नियोजन चाललंय माझं उद्या दुपारपर्यंत. आणि संध्याकाळी पुरणपोळीचा स्वयंपाक होईल छान. <laughs> बंद होता उलट ती येड्या चालू होता, मी बंद केला आता. तुझी करत होता का नाही नमस्ते मित्रांनो असं असं ते सगळं रेकॉर्ड झाले त्याच्यात. <laughs>
असंच पाठवणार हो.
मग काय पाठवणार मी,
काय त्यांना तरी माहिती आहे, दहा बारा परस असतो म्हणून.
हा.
हलवू नको.
ए ऐकून घे,
हा बोल, असू दे बोल की.
मला काय म्हणायचंय, तीनशे भेटलेले का आज?
हा.
तीनशे भेटणार आहे का तुला?
हं.
तर आपण दोघं जण जेवायचं हॉटेलवर काय, आणि पुढच्या वेळेस मी तुला खर्च करेन, आज तो खर्च करायचा संध्याकाळी दोघाला काय.
बर. हां हां.
म्हणजे तिथं किती कितलं ताट आहे?
कुठं?
एकशे साठ रुपयाला, दीडशे रुपयाला आहे ना
दीडशे हम्म जत्रा.
कुठं?
आपण गेलो तिथं दीडशे तीनशे मागते दोघाचं, तीनशे मग दोघं जण जेवून येऊ आणि पुढच्या वेळेस मग मी खर्च करेन दोघाचा.
जत्रा दीडशेला आहे.
बरं ती जाऊ दे, ही आता या साई साई सहित मी कसं बतायचं, धरा की खालीवर करा.
वत दोनदा खालीवर कर किती बघ.
ती साईनी तोंडातनं कडनी पडत नाही का किटलीत ना.
अगं मग ला बोट असायचं करेन खाली ना पूर्ण सगळं कडकडे काढे सगळं. मग दूध दिलं तरी पिढी नाही करते
तिला किती वेळा दूध ओतल तेवढ्या वेळा तिला वाटतं दुधाजवळ आली तिला वाटतं दूध द्या.
काढे मग.
Thank you boss.
आणि मंडळी चालली आता शेतामध्ये. लेबर मिळाल्यात आज, तिघी जणी लेबर मिळाल्यात. आज व्हायलाच पाहिजे मोडायचं सगळं, कारण दोन दिवस मी थोडं थोडं मोडलेलं आहे आणि मोड आणि फोडच आहे, लय नाही. तर आता भेटूया नंतर. मला शेतात जायचंय आणि ही कोंबडी बसली अंड घालायला इथं. काय करावं आणि काय नाही. आता तिला कोंडून जाते. चौधरी साहेब येतील मध्ये आधी घरी. लेबर असल्यावर मध्ये आधी फिरता येत नाही ना घरी, चांगलं नाही दिसत. मग चौधरी साहेबांना पाठवेल घरी. कोंबड्यांना सकाळी एकदा खायला टाकलेले, पण आता परत टाकते. उशीरपर्यंत येणार नाही ना मी. पाणी ठेवून खाऊ टाकून जाते. ही बघा आता तुम्हाला मज्जा दाखवते, काही कशी हातातच खाते. हिला टाकच तर चेन नसती. सकाळची बाजरी ऑलरेडी आहे त्याच्यात. सकाळी पाणी ठेवलेलं सगळं सांडलं तिने. तर दुपारपर्यंत बिनगोर झालं ह्यांचं. तर चला स्कूटीवरच जाणार आहे मी आज पण. भेटू आता शेतातच जाऊन. शेरू शेड झोपले, त्यांना इथं खाऊ ठेवलंय, दूध भाकर, शिळी भाकर थोडी चुरून ठेवली. उठला की खाईल चट. आणि कोंबडीला तर आता कोंडूनच जाणार आहे. येतील चौध चौधरी साहेब येतील नंतर घरी, कारण मला पुढे जाऊन आणि पाणी भरायचे प्यायला लेबरला. मग साडे दहा वाजलेत. विचार नव्हता बरं का लेबर लावायचा, पण हायत मोकळ्या तर जाऊ द्या, मी पण होईल मोकळी लवकर. रोज रोज तीच काम करत बसायचं. लेबरच्या निमित्ताने काम पटकन होऊन जातं शेतातलं, आणि आपण घरच्या घरी करायचं म्हणल्यावर उशीर होतो जरा. तर चला त्या गेल्या पुढं, आवाज देतात, मी पण जाते. आज काय पॉवर बँक आणि चार्जर घेऊन नाही जायचे, बूट घालते पायात. आणि कारण मोबाईलला आज नव्वद टक्के चार्जिंग झाली माझ्या. मग दिवसभर चार्जिंग चार्जिंगचं फोनच्या काही टेन्शन नाही. मग नुसता गोप्रो घेतलाय संग शेतात घेऊन जायला. आणि शर्ट आणि स्कार्फ तर रानातच ठेवले मी काल. तर चला आपण जाऊया स्कूटीवर आता. ह्या निमित्तानेच मला स्कूटी चालवायला मिळते, नाही तर मी कंटाळा करते स्कूटी चालवायचा. म्हणजे मला असं वाटतं की उगाच पेट्रोल जाळत बसायचं. ही जो स्कार्फ शर्ट आहे, जॅकेट प्राजक्ताचं.
चढवला बघा पोशाख, गाडी इथं उभी केली, गाडीला लावून चावी ठेवते की नाही तुमचं नाही घेत. आणि काम चालू झाले बरं का आमचं आता. आता बघूया आज किती काम होते. तर चला आता मोबाईलची माझी भेट दुपारीच. चौधरी साहेब आलेत पाणी घेऊन पियाला लेबर लोकांना.
काय नाही आमचं, आम्हाला दोन दिवस झाला असतो पण आम्ही त्याचं मोडत नाही.
आणि मंडळी अशा पद्धतीने मोडणीचा कार्यक्रम झालेला आहे. लेबर सगळ्या गेलेल्या आहेत. इथल्या वरच्या शेतातलं, वरच्या म्हणजे मोबाईलवर करून दाखवते असं नाही, ह्या दगडाच्या पलीकडे पण शेत आहे ना, त्यातलं पण झालं मोडायचं, इथलं पण झाले मोडायचं. आणि ती जी झाडांचं झुडूप दिसतंय ना, लिंबाचं शेंबाडा मोठा विहिरीच्या जवळचं, तिथलं पण झालंय, पण तिथं काहीतरी राहिलेत चार पाच पाच उंदर राहिलेत आता मोडायचं. आता उद्या सण, उद्या <laughs> सारवून काढायचं, घरं धुवायची, संध्याकाळी सण असतो शिमग्याचा, तर उद्याच्याला येणं होईल का नाही माहीत नाही. मग बघू आता परवावर गेलं ती राहिलेली मोडणी. काय ती चार पाच पाच उंद किती किती असते ती, चाळीस एक पेंड्या आहेत का?
सगळं तिथे काय
सदोतीस. मग सदोतीस पेंड्या म्हणजे किती झाल्या, किती पाच उंद झालं, सात पाच पस्तीस आणि ती दोन आठ नऊ पाच उंद आहेत, नऊ पाच उंद राहिलेत राहते तेच मोडायचं.
नऊ पाच.
मग काय सात पाच उंद म्हणजे पस्तीस पेंड्या झाल्या, बरोबर का नाही? आणि ती दोन राहिलेलं नऊ पाच उंद राहिले अजून मोडायचं, म्हणजे पन्नास एक मोडान राहिले अजून पन्नास एक पेंड्या. तर काय हरकत नाही, ती घेईन मी घरच्या घरी मोडून. एकटीला मोडायचं म्हणल्यावर गेलं असतं चांगलं, चार पाच दिवस तरी गेलं असतं. पण लेबर आल्या योगायोगाने आल्या, चालून आल्या पुढून. मग म्हणलं आता आल्याच आहेत तर कशाला संधी सोडायची आपण. एकतर लेबर लोकांच्या मागं लागायला लागतंय की या या आमच्याकडे, आता आल्याच आहेत होऊन, तर म्हणलं घ्यावं मोका साधून. आणि मी चालली आता घरी. आणि दिवस मावळाय बरं का. लेबर मगाशीच गेल्या निघून, आम्हीच दोघं थांबलोय, कंस झाकायचे होते आम्हाला. तर मी जाणार आहे आता पायी पायी.
द्या ना. मी चालले आता पायी पायी आणि चौधरी साहेब येतील गाडीवर, थोडी वैरण घेऊन येतील गायांना. तर चला भेटूया घरी गेल्यावर. चहा बनवून ठेवते मस्त. शेरू आगाव एवढा ना ती गाडीवाल्यांना भुकतोय. एखादं मला एखाद्या वेळेला मला हा शेरू भांडणं आणीन कोणाची तरी. काय कारण नसताना रस्ता काय ह्याच्या बापाचा आहे का? रस्त्यावरच्या चाललेल्या गाडीवाल्यांना भुकतंय येडं कुणीकडचं. कसं मागं मागं चाललंय आता गपचूप. नाही का एखादं मला भांडणार म्हणून रस्त्यावर कुत्रं घेऊन हिंडत जाऊ नको मग तू. दिवसभर मी शेतात आहे तर दिवसभर माझ्याबरोबर शेतातच होता. मातीत लोळून दिवसभर ते गिनी गोल गवत भिजवलेलं होतं ना, त्या मातीमध्ये लोळून बघा अंग कसलं लाल केले. दिवसभर सावलीला मस्तपैकी गारव्याला झोपते जाऊन. कशा गप्पा ऐकते, कशा गप्पा ऐकते झाप. तर चला आलोय आता घराच्या जवळ. अरे देवा रे, लाईट नाही बाबा, आमच्याकडेच लाईट नाहीये. तिकडं आहेत बघा लांब लाईट, इकडं नाहीत. गाडीवाले बघत होते, तिघ जण बसलेले, तिघचे तिघ बघत होते, म्हणत असतील काय करती ही. शंभू शेठ लय निवांत फिरताय. आली आली लाईट आली लाईट आली. वा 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 वा, मस्त काम झालं. कॅनेलला उभं राहिलाय आणि येणार जाणार गाडीवाल्यांना भुकतय. तुला आणलं होतं ही भांडण आणलं नाही. नरड दाबते तर नरड लय आगाव झालंय.
लय कडे हो.
चले शेरू चल. त्याला म्हणलं ना आपण लय कडू आहे, निघ बाजूला, ढकलून दिल्यावर ही मग मुद्दाम करतो तो. बघ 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 शेरू गप की काठी घे एक काठी. शंभू तो तिथं पुढं हाय लिंबाचा फोक गीती. लय आगावपणा करतोय बघ, पळायला लगेच लाडात येतो लगेच. चला घरी आपल्या.
चौधरी साहेब मागणं वैरण घेऊन आले आणि आम्ही अजून रस्त्याने चालतोच आहे निवांत. हो ठेव का पिऊ बघा. Hi hi hi, bye bye bye. आता बघा माझ्या चिंकी आणि चिंकी कशा ओरडत्यात. माझ्या लाईटीला थंडी वाजती बघा इथं. हो गा, काय झालं चिंकुडा? चिंकुडा, ए चिंगो, म्हणजे चिंगूला बरं वाटत नाही. चिंगीचं माझ्या मिसकॅरेज झाले काल. लाईट गेली, चालले चौधरी साहेब लाईट चालू करायला. काय हे रोजच काम झाले त्या लाईटीला झटायचं जाऊन. हवेने लाईट बंद होती आमची, वारं जास्त ते चालतंय ना, वायर हलती लगेच तिथली. हे कुठे गेले चौधरी साहेब, गायब झाले की काय? आणि हा बघा चांदो मामा कसला सुंदर दिसतोय ना. चंद्र हे साक्षीला, चंद्र हे साक्षीला.